हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. Investment. Investmentचा मराठीत अर्थ विनिधान, पैशाचे केलेली गुंतवणूक, गुंतवलेली रक्कम किंवा खरेदी होत आहे. Investmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The country needs investment in education. दुसरा वाक्य आहे, Any investment involves an element of risk. तिसरा वाक्य आहे, He realized 1 lakh rupees from his investment. चौथा वाक्य आहे, In my opinion, it's a very sound investment. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.